नमस्कार. ओम गण गणपते नमः. हिंदू धर्मानुसार गणपतीचे 3 अवतार मानले जातात. तिन्ही अवतारांचा जन्म वेगवेगळ्या तिथीला झाला. म्हणजे पहिली तिथी ही वैशाख महिन्यात येते. त्या दिवशी पुष्टपती विनायकाचा जन्म झाला म्हणून तिला पुष्टपती विनायक जयंती असे म्हणतात. त्यानंतर दुसरी तिथी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल चतुर्थीला येते, तीच आपली भाद्रपद गणेश चतुर्थी. व तिसरी तिथी आहे माघ शुक्ल चतुर्थी, ती माघ यात्रा या दिवशी गणेश जयंती साजरी करण्यात येते. गणेश जयंती साजरी करण्यामागे पुराणात काही आख्यायिका सांगितल्या आहेत. श्री गणेशांनी असुरांचा वध करण्यासाठी 3 तिथींना 3 वेळा 3 अवतारात जन्म घेतला. स्कंद पुराणात माघ महिन्यातील अवताराबद्दल माहिती सांगण्यात आली आहे. माघ महिन्यातील चतुर्थीला गणेशांनी नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यप ऋषींच्या पोटी विनायक नावाने जन्म घेतला, म्हणून ही या महिन्यातील गणेश जयंती साजरी करण्यात येते. ती माघ महिन्यात या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी व तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या दिवशी 1.5 दिवसाचा गणपती बसवण्याची प्रथा आहे. तसेच काही ठिकाणी सार्वजनिक मंडळे गणपतीची मूर्ती देखील स्थापन करतात. चतुर्थी तिथी आहे 12 फेब्रुवारी 2024ला दुपारी 12:44 ते 13 फेब्रुवारीला दुपारी 2:41 गणेश पूजेचा मुहूर्त आहे. हा 13 फेब्रुवारी 2024ला सकाळी 11:40 ते दुपारी 1:58 पर्यंतचा शुभमुहूर्त आहे. चतुर्थीला गणेशांचे मनोभावे पूजन करा. 21 दुर्वांची जुडी, जास्वंद, मंदार, शमीपत्रे वाहून मनोभावे श्री गणेशाचे पूजन करा. नैवेद्य म्हणून या माघ यात्रेत तिळाचे मोदक बनवण्याची प्रथा आहे. या दिवशी भक्तगण निरंतर व्रत करतात व संध्याकाळी हे व्रत सोडले जाते. या दिवशी महाराष्ट्रातील सर्वच मानांच्या गणेश तीर्थी स्थानी गणेशांचे मनोभावे पूजन केले जाते, उत्सव साजरे केले जातात. तसाच खास वैशिष्ट्यपूर्ण उत्सव हा अष्टविनायकातील पहिला मानला जाणाऱ्या श्री क्षेत्र भूस्वानंदवासीय मोरगाव क्षेत्री श्री मयुरेश्वराचा उत्सव साजरा केला जातो. हे गाणपत्य संप्रदायाचे आराध्य दैवत आहे. तिथूनच अष्टविनायक यात्रेचा संकल्प करून शुभारंभ केला जातो व सांगताही तिथेच संकल्प सोडून केली जाते. म्हणजे मोरगावच्या मयुरेश्वरापुढे संकल्प सोडून अष्टविनायक यात्रा पूर्ण होते. या ठिकाणी माघ महिन्यात मोठा उत्सव भक्तिभावाने साजरा केला जातो. तसे गणपतीचे मोठे उत्सव वर्षातून 2 साजरे करण्याची प्रथा आहे. भाद्रपद व माघ महिन्यात सर्वत्र हे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. माघ अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून पंचमीपर्यंत हा उत्सव साजरा होतो.
मोरगाव या ठिकाणी चिंचवडमधून श्री मोरया गोसावींची पालखी मोरगाव क्षेत्री प्रस्थान करते व उत्सवाची सांगता करूनच परतते. श्री क्षेत्र मोरगावी हा उत्सव विशिष्ट पद्धतीने साजरा केला जातो. तेथील भूस्वानंदवासी स्वयंभू श्री मयुरेश्वराच्या मूर्तीला जलस्नान व अभिषेक घालण्यासाठी मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश दिला जातो. इतर वेळी गाभाऱ्याबाहेरच मयुरेश्वराचे दर्शन आपल्याला घेता येते. मात्र या 5 दिवसात मूर्तीला स्पर्श करण्याचे, स्नान घालण्याचे भाग्य आपणास मिळते. तसेच यात्रा स्वरूपात तेथील 4 दिशांना असणारे 4 क्षेत्र म्हणजे अर्थ, धर्म, काम व मोक्ष मंडपाची पायी अनवाणी यात्रा करण्यास भाविक महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून श्री क्षेत्र मोरगाव या ठिकाणी येतात व पुण्यपदरात घेऊन जातात. दिनांक 10 फेब्रुवारी 2024 शनिवारी ही मोरगावची माघ यात्रा सुरू होत आहे. ते बुधवारी 24 फेब्रुवारी 2024ला यात्रा समाप्त होत आहे. आपणही येणाऱ्या माघ यात्रेला गणेशाची मनोभावे पूजा करा व या उत्सवात सहभागी होण्याचे भाग्य मिळवा. ओम गण गणपते नमः. आजची माघ यात्रा माहिती आपणास कशी वाटली नक्की कॉमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा व माहिती ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.